Hello guys, welcome to my YouTube channel. बघा, मी मेकअप नाही काढला आहे. तुमचा दिवस कसा गेला? रात्र झालेली आहे. आत्ता वाजताय 12:14. तर तुमचा दिवस कसा गेला? मी ना अशी इंस्टाग्रामवरती ना रील्स बघत होते. त्याच्यामध्ये ना एक मुलगी आहे. ती अशी ना अशी कधी-कधी ना अशी काण्यासारखी करते. आणि कधी-कधी ना एकदम चांगले व्हिडिओ बनवते. मला तिचं नाव नाही आठवत आहे, पण मी कधीतरी सांगेन तिचं नाव. तर ती म्हणजे माणसं कसे बेवकूफ बनवतात ना, मी अशी विचार करते लोकांच्या भावनांशी कसं खेळतात माणसं. आणि लोकं पण कशी फसतात मला काही कळत नाही. मला कळत नाही की तुम्ही डॉक्टरकडे जावा, तुम्ही डॉक्टरला विचारा की काय प्रिकॉशन्स घेऊ मूल होण्यासाठी, काय करायचं मूल होण्यासाठी. जर मूल नाही होत असेल किंवा घरात काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काउन्सिलिंग करा, काहीतरी करा. तुम्ही कोणावरती पण कसं भरोसा करू शकतात की ज्याला स्वतःचाच फ्युचर नाही माहिती, तो तुमचं फ्युचर सांगतो. म्हणजे ती मुलगी बोलते, मुझे आपका सब कुछ पता है. आप मुझे मैसेज करो, मैं आपका नाम से बता दूंगी कि आपके घर में और आप में क्या क्या प्रॉब्लम है, आपको क्या क्या इश्यूज हैं और आपको बच्चा कब होगा वो. आता पहिलं जे असतं म्हणजे पहिलं जे काय बोलतात बहरूपी जे असतं ते काय बोलणं, हां, आपको बहुत दुःख आहे. आता दुनियामध्ये, या दुनियामध्ये असं कोणही माणूस नाही ज्याला दुःख नाही आहे. इवन अमीर लोकं, त्याला अमीर जो असेल ना त्याला पण दुःख आहे, काही ना काहीतरी दुःख असणारच असणार. मग कोणाला पण कसं बेवकूफ बनवते ती पोरगी. म्हणजे लोकांच्या इमोशन्सशी खेळणं खूप वाईट आहे. मला हे तरी असं वाटतं. आणि अशी काणी होते, कधी अशी सरळ होते. आणि एक जण म्हणजे एक जणनी तिला कॉमेंट केलं, अरे तू काणी कैसी असं तसं. तो बोलते अभी काणी होना भी गुन्हा है, देखो लोग मेरे को काणी बोल रहे ते. म्हणजे मला असं वाटतं तुला चांगले डोळे दिलेत नेचरनी आणि तुझ्या आईबापाने, तर तू त्याचा चांगला उपयोग कर ना. आणि तुझं चांगलं डोकं दिलं तर तुझा चांगला उपयोग कर. म्हणजे तू फेमस नाही होत आहे तर तू असं काही बोलणार की मैं तुमको बता सकती तुमको बच्चा कब होगा, मैं तुमको तुम्हारी डेट ऑफ बर्थ से बता दूंगी तुमको बच्चा कब होगा. आणि तुम्ही लोक ह्याच्यावरती विश्वास करतात. मला नाही बाबा विश्वास ह्याच्यावरती सगळं. मला माझंच फ्युचर नाही माहिती, पुढे काय होणार आहे 2 सेकंडाच्या नंतर ते नाही माहिती, आणि समोरच्याला आपलं आपण फ्युचर विचारायचं. फालतूगिरी. कोण पण असं बोलेल. आता मी स्वतः कोणाला बघून अशी बोलू शकते, देखो 2 साल बाद है ना तुमको अच्छी कुछ ना कुछ खुशखबरी मिलेगी. आता 1 वर्षाने पण भेटू शकते, 2 वर्षांनी पण भेटू शकते, कधीही भेटू शकते. आपलं लाईफ कधी पण अप जाऊ शकते, डाऊन जाऊ शकते. आपल्या लाईफमध्ये कधी पण काही होऊ शकतं.
आज आपण गरीब आहे, उद्या अमीर होऊ. आज आपण अमीर आहे, उद्या गरीब होऊ. काही होऊ शकतं. मला एक कळत नाही की कोणती कोणती लोकं जे आहेत ते कसे काय कोणाच्या इमोशन्सबरोबर खेळतात. खूप वाईट आहे. आणि असं करावं पण नाही की कोणाला जर बाळ होत नसेल, कोणाला काय इश्यू असेल आणि ते समोरचा व्यक्ती पण एक बोलतात ना, एक ह्याच्यामध्ये जातं की चल मैं पूछ लेती हूँ की मेरे को बच्चा कभी होगा. म्हणजे समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की मला मूल नाही होत आहे, तो मैं पूछ ही लेती हूँ ना की मेरे को बच्चा कब होगा आणि असं तसं. मग ती बोलते हां जल्दी होगा, जल्दी होगा. आता जल्दी होगा तर कधी होणार जल्दी, हे पण असतं ना. तर असं आहे. तर विश्वास करू नका तुम्ही कोणावर पण. जावा डॉक्टरकडे जावा. आता खूप सारे काय काय टेक्निक्स निघालेले आहेत. मला पण नाही माहिती एवढं काय, पण डॉक्टरकडे जावा आणि खूप सारे टेक्निक निघालेले आहेत, काय काय आहेत, चेकअप करवा तुमचं. आणि तुम्हाला जर काय होत नसेल, काय बिमारी असेल काय, तर तुम्ही लोकांना कशाला विचारतात? लोकं काहीच नाही करणार. तुम्ही जावा डॉक्टरकडे आणि डॉक्टरला विचारा डायरेक्ट. फालतूगिरी. हां, आता बघायला गेलं तर आता हे Anxiety चं मी सांगत होते तुम्हाला, जे अंगात वगैरे येतं त्याच्यावर पण मी नाही मानत एवढं काय. मला नाही माहिती, मला अंगात वगैरे येणं एक ना, मला असं वाटतं की ना आपलं एक वेगळं रूप असतं. म्हणजे आपण ना, मला असं वाटतं, माझं ओपिनियन आहे की ना आपण बघा, आपण बाहेर वेगळं असतो, आपण आपल्या घरी वेगळं असतो, आपण आपल्या हजबंडबरोबर आपला स्वभाव वेगळा असतो, बाहेरच्या लोकांबरोबर आपला स्वभाव वेगळा असतो. माहीत ना, सगळ्यांबरोबर आपला स्वभाव वेगवेगळा असतो. I don't know, मी त्याच्याबद्दल काही नाही बोलू शकत. ज्यांच्या अंगात येतं ते त्यांनाच माहिती असेल ते लोकं काय फेस करतात. आणि अंगात येणं म्हणजे ते मलाही तसंच होतं, त्याला बोलू शकतो आपण Anxiety. हां, मला Anxiety होते, माझ्या पण अंगात येतं. मी अँक्शियस होते. आत्ताचीच गोष्ट आहे ना, मला पिठाचं वाडगं भेटत नव्हतं, तर मी माझ्याकडे असं एक टब आहे, त्या टबमध्ये मी भांडी ठेवते प्लास्टिकचं. तर मी माझ्या हसबंडला बोलते की ते टब कुठे ठेवला तू, टब बोलते सॉरी, ते वाडगं कुठे ठेवलंस तू, पिठाचं वाडगं कुठे ठेवलं? वाडगं मला दिसत म्हणजे असं असतं ना कधी कधी, एकदा मला चष्मा आहे, ठीक आहे, मला जवळचं दिसतं, लांबचं नाही दिसत. तर असं होतं, माझ्यासमोर वस्तू कधी कधी पडलेली असते पण मला दिसत नाही.
असं होतं माझ्यावर. तर ती वाडगं समोरच पडलेलं. मी 3 वेळा ते प्लास्टिकचं ते बकेट आहे ते ओपन केलं, बघितलं, तरी मला ते वाडगं काही दिसेना. मग मी फोन केला माझ्या हसबंडला. हसबंड बोलतो, "व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल कर." तेव्हा मला ते दिसलं. असं होतं माझ्यासोबत. तर मी असे माहीत नाही, मी नाही बिलीव्ह करत. I don't believe. असं कोणाच्या इमोशनबरोबर खेळणं चांगली नाही गोष्ट आहे. तर खरंच जर तुम्हाला खरंच खरंच काही फ्युचर माहिती असेल, तर मला माझं फ्युचर सांगा, मी कधी करोडपती बनेन. डेट, तारीख आणि मी त्याच्यासाठी काही नाही करणार, पण असं नारळ फोडणार नाही किंवा काही करणार नाही. मला काय फोडायचं नाही नारळ बिरळ. मला फक्त सांगा की कोणती डेट असेल, काय टायमिंग असेल आणि मी कधी करोडपती बनणार. बस, that's it. आणि मी जर करोडपती झाली तर तुम्हाला मी हाफ हाफ अमाऊंट देऊन टाकेन. हा व्हिडिओ मी त्यासाठी बनवलेला. So like, subscribe and comment. मला खूप हसू आला व्हिडिओ बनवताना. पण हे आहे की लोकांच्या इमोशन्सशी अजिबात खेळू नका तुम्ही लोक, खूप वाईट आहे ते. लाईक, कमेंट बोलते, comment and subscribe to my channel. Love love, bye.